हे हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. एक मिनिट, कॅमेरा पुसू द्या. तर आतापर्यंत पाहिले छोटे छोटे माझे व्लॉग कुठपर्यंत की <clears throat> आमचे काही जुने फोटोज पाहिले लग्नाच्या अगोदरचे आणि लग्नाच्या अगोदर आम्ही कुठे कुठे फिरायला जायचो. आज तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर. ॲक्च्युली आम्ही कुठे फिरलो नाही एवढं लग्नाच्या अगोदर, कारण माझं दिवसभर ऑफिस राहत होतं. आम्हाला समजा <clears throat> भेटायचं असलं तर ऑफिस संपल्यावर 7 वाजता. मग <clears throat> तसं माझा ऑफिसचा टायमिंग 8-9 होता, पण हे आले तेव्हापासून मग ऑफिसचा टायमिंग 8 झाला, मग हळूहळू 7 झाला. यांनी मला कमी करायला लावला ऑफिसचा टायमिंग, इतक्या वेळ ऑफिसमध्ये बसू नको. पहिले कसं कोणी <clears throat> पहिले एकटी होती बा, घरीच जायचं आहे तर मग मी 9-9 वाजेपर्यंत ऑफिसमध्ये बसत होती, काम करत किंवा मग रिलॅक्स होत अशी छान. पण मग हे यांनी मला ऑफिसचं टायमिंग कमी करायला लावला. नंतर मग ऑफिसचं टायमिंग कमी केल्यावर मग काही नाही, मला हे मग कुठे काय इकडे तिकडे बसायचं आम्ही हॉटेलजवळ. ॲक्च्युली यांचा क्लास पण तेव्हा सुटून जायचा, डान्स क्लास. मग सो ह्यांचा डान्स क्लास सुटल्यावर आणि माझं ऑफिस सुटल्यावर मग आम्ही पूर्ण ग्रुप बसायचो. असं नाही की दोघंच, ग्रुप बसायचो. कुठेही जायचं असेल तर ग्रुप ग्रुप जात होतो आम्ही. आणि जर यांना कुठे फिरायला न्यायचं असेल तर कुठेच नाही जायचं. यांची पूर्ण टीम जी आहे ती मोर्शीत आहे, बस त्या मोर्शीला जायचं. तर मोर्शीला फिरायला जायचो, फक्त मोर्शीतच फिरवलं यांनी जास्त. आणि जास्तीत जास्त कुठे मग सालबर्डी. आमच्या ते तुम्हाला माहीत आहे महादेवाचं एक देवस्थान आहे तिथे सालबर्डी. आम्ही जास्त फिरलोच नाही, आणि कारण माझ्या कामामुळे तसंही वेळ राहत नव्हता आणि यांची कामं चालायची. मग हां, मग कुठे एक वेळा मग आम्ही अकोल्याला गेलो होतो. यांचा डान्स कॉम्पिटिशनमध्ये यांचा डान्स टाकला होता, तेव्हा इथून सिलेक्शन झालं होतं अमरावतीतून. मग गेलो होतो आम्ही अकोला, पण अकोल्यामध्ये नाही झालं सिलेक्शन, म्हणजे नाही नंबर आला. बस जास्त काही फिरलो नाही. मग यांच्यासोबतच प्रोग्रामला जायची मग मी. आणि एक वेळा फक्त यवतमाळला गेलो होतो, जजिंगला बोलवलं होतं डान्सच्या, तर यांना बोलवलं होतं, यांच्यासोबत मग मलाही बोलवलं होतं. तर असं होतं, फक्त मग सालबर्डीच फिरलो, काही आम्ही बाहेर जास्त गेलो नाही. त्यानंतर मग काही नाही, मग लग्नाचाच विषय निघाला. तर आजच्या ब्लॉगमध्ये, आजचा एक छोटासाच ब्लॉग आहे हा. ह्या ब्लॉगमध्ये फक्त आज मी कुठे कुठे फिरायला जात होती, कुठेच नाही फिरली, यांना फिरवलंच नाही. पण फिरायचा शौक दोघांनाही होता, पण आम्ही कुठे जायचो तर ग्रुपसोबत जायचो. मग इकडे मोर्शीमध्ये यांचा ग्रुप होता, मग ते बोलवायचे, सर आमच्याकडे या, आमच्याकडे या. सालभर म्हणजे मग तेव्हापासून काय झालं, मग कुठलाही कार्यक्रम असला की मला हे सोबत न्यायचे. मग चल रश्मी, चला रश्मी, नाही रेश्मा मॅडम म्हणायचे, रेश्मा पहिले रेश्मा म्हणायचे, मग रश्मी मॅडम म्हणायचे, मग रश्मीच म्हणते आता, अशी गोष्ट झाली. आमचं काही असं असं खतरनाक काही असं हे नाही, सिम्पल सिम्पल. ते म्हणते ना, जर कोणती गोष्ट व्हायची असेल, आपल्या नशिबात असेल, जे काही XYZ आहे, तर ते सिम्पल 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 वेने सगळ्या गोष्टी होत गेल्या. काही ट्रॅजेडी नाही, काही नाही, काही नाही.
तर असं झालं. तर आजच्या ब्लॉगमध्ये फक्त एवढं की लग्नाच्या अगोदर आम्ही कुठे भेटत होतो. आम्ही लग्नाच्या अगोदर ऑफिस सुटलं की एक ते डेपोजवळ ते हॉटेल होतं, तिथे सगळेजण भेटत होतो. म्हणजे मी, हे आणि ग्रुप होता. नाश्ता वगैरे करायचो. काही नाही, मग मला मी घरी चालली जायची, आले हे बस. तर बस एवढंच होतं. कारण की मी तुम्हाला हा जो नवीन चॅनल, तुम्ही म्हणा नाही ताई थोडं थोडंसंच हो, तर हे नवीन चॅनल जे मी आज चालू केलं आहे ते याच्यासाठी आहे की माझं पूर्ण संपूर्ण जर्नी छोट्या छोट्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि छोटे छोटे व्लॉग म्हणजे जास्त मोठे नाही, तुम्हाला कंटाळा यायला नाही पाहिजे पाहायचा आहे ना. तर अशा व्लॉगचा कंटेंट राहणार आहे सध्या माझ्या. मग पुढे आपण बघू, पण हळूहळू सगळं सांगणार, स्टेप बाय स्टेप. ठीक आहे, चला आता असा होता आजचा व्लॉग. कसा वाटला कसा नाही मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉग. Bye bye.